आम्ही सर्व तुमच्या या येण्याची वाट पाहत होत आमच्या इकडचं मतदारसंघातलं नऊ जणांचं आठ डरांचं मंडळ सुद्धा साहेब आपल्याला सलामी देण्यासाठी खास इथं थांबलेला आहे मी आपल्या लोकप्रिय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माने श्री देवेंद्र फडणवीस जी यांचं मागा ठाण्यामध्ये हार्दिक स्वागत करतो त्याचबरोबर आमचे विधान परिषदेचे आमदार सन्माननीय प्रवीण भाऊ हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत मी सन्माननीय सीएम साहेबांना विनंती करेन साहेब आपलं तरुणांमध्ये सुद्धा तितकाच क्रिएस आहे जितका नेत्या मंडळीमध्ये आहे मी विनंती करेन आपण दोन शब्द तरुणाला मार्गदर्शन करावं आणि लोकप्रिय आमदार प्रकाश सुर्वेजी आणि राज सुरवेजी यांच्या माध्यमात आयोजित या दहीहंडी उत्सवामध्ये माझ्यासोबत उपस्थित असलेले सन्माननीय प्रवीण दरेकरजी निरंजन डावखरेजी आणि सर्व या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि माझ्या सर्व गोविंदा भगिनी आणि बंधूंनो आपल्या सर्वांना मी या ठिकाणी जन्माष्टमीच्या आणि दही काल्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो दही काल्याचा, काल्याचा उत्सव हा मनोऱ्याचा उत्सव आहे आपण मनोरे तयार करतो आणि उंच उंच जातो आणि त्या ठिकाणी हंडी फोडून हंडीतला प्रसाद हा लोकांपर्यंत पोचवत असतो आपल्याला कल्पना आहे आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात यावेळी आपल्या भारताच्या सेनेने पाकिस्तान मध्ये घुसून पाकिस्तानची पापाची हंडी फोडली आणि त्या ठिकाणी विजयाचं तोरण लावलेलं आहे आणि आता आपल्याला आत्मनिर्भर भारताची हंडी लावायची आहे विकासाचे मनोरे तयार करायचे आहेत आणि त्या हंडीतला प्रसाद शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोचवायचा आहे आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना मी मनापास शुभेच्छा देतो या ठिकाणी इतका पाऊस सुरू आहे पण कुठलाही पाऊस गोविंदाच्या उत्साहावर आणि उत्सवावर या ठिकाणी कुठलीही घात करू शकत नाही पावसामध्ये देखील ज्या उत्साहाने तुम्ही या ठिकाणी दहीहंडी साजरी करतात त्याकरता तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि प्रकाश सुर्वेजी आपण दरवर्षी अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करता त्याबद्दल आपलेही अभिनंदन करून माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र